आणि यानंतर बातमी आहे दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणातली. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी डॉक्टर उमर अन नबीची कागदपत्र आणि शैक्षणिक प्रमाणपत्र ABP माझाच्या हाती लागली आहेत. 7 जून 2024 ला तो Al-Falah विद्यापीठामध्ये जनरल मेडिसिन विभागात सहाय्यक शिक्षक म्हणून रुजू झाला होता. त्यानं काश्मीर विद्यापीठातून MBBSचं शिक्षण घेतलं होतं आणि त्याचं प्रमाणपत्र सुद्धा ABP माझाच्या हाती लागलेलं आहे. डॉक्टर Umar un Nabi हा या संपूर्ण प्रकरणातला आरोपी आहे आणि त्याची कागदपत्र आणि शैक्षणिक प्रमाणपत्र ABP माझाच्या हाती लागली आहेत. काश्मीर युनिव्हर्सिटीचं हे सर्टिफिकेट आहे जे त्याचं आहे ते हाती लागलंय. त्यासोबत त्याचं Aadhaar card देखील समोर आलेलं आहे. अल-फलाह स्कूल ऑफ मेडिसिनचं देखील त्याचं पत्र हाती लागलेलं आहे. हे आधार कार्डचे फोटो आहेत. 7 जून 2024 ला तो अल-फलाह विद्यापीठामध्ये जनरल मेडिसिन विभागात सहाय्यक शिक्षक म्हणून रुजू झाला. त्याचं पत्र देखील हाती लागलेलं आहे. त्यानं काश्मीर विद्यापीठातून MBBSचं शिक्षण घेतलेलं होतं, त्याचं प्रमाणपत्र सुद्धा मिळालेलं आहे.